परभणी जिल्ह्यामध्ये सुरू असलेली नाफेडची सोयाबीन खरेदी केंद्र 20 ते 25 दिवसाची मुदत वाढवावी अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून करण्यात आली असून मागणी मान्य न झाल्यास जिल्हाभरात चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. 5000हून अधिक शेतकऱ्यांचे सोयाबीन अद्यापही विक्री होणे बाकी आहे. या सर्व शेतकऱ्यांनी नाफेडकडे सोयाबीन विक्रीसाठी नोंदणी देखील केली होती, परंतु प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे हे सोयाबीन अद्यापपर्यंत विक्री होऊ शकले नाही आणि त्यामुळे सर्व शेतकऱ्यांचे सोयाबीन विक्री होईपर्यंत ही केंद्र चालू ठेवावीत, अन्यथा चक्काजाम आंदोलन करण्यात येईल असा थेट इशारा प्रशासनाला देण्यात आला आहे.
परभणी जिल्ह्याच्या वतीनं स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. उद्यापासून नाफेडची खरेदी बंद होणार आहे. मध्यंतरी सोयाबीन खरेदी नाफेडवर सुरू होतं, परंतु सरकारच्या गलथान कारभारामुळं, बारदाना नसल्यामुळं 20 ते 25 दिवस मध्यंतरीच्या काळात खरेदी बंद होती. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं म्हणणं आहे, जी उर्वरित 20 ते 25 दिवस होती आणि पुढे 5000 शेतकरी आणखीन प्रतीक्षेत आहेत, त्यांचं सोयाबीन अद्यापही खरेदी झालेलं नाही. हे 20 ते 25 दिवसाचा कालावधी वाढवून देण्यात यावा, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटना संपूर्ण परभणी जिल्ह्यावर चक्काजाम आंदोलन करणार आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.